Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा दिशादर्शक फलकावर चोरट्यांचा डल्ला, चिराई घाटातील धक्कादायक प्रकार उघड. सुरगाणा तालुक्यातील चिराई घाट परिसरात लावण्यात आलेल्या दिशादर्शक फलकाची अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. प्रशासनाच्या वतीने काही महिन्यांपूर्वी मार्गदर्शनासाठी घाटात विविध ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्यात आले होते. मात्र अलीकडेच या फलकांपैकी एक मुख्य फलक अचानक गायब झाल्याचे नागरिकांच्या लक्षात आले. घटनेची माहिती ग्रामस्थांनी प्रशासन व पोलीस पाटील यांना दिली असून संबंधित घटनेची चौकशी सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणी संबंधित विभागाने तातडीने नवीन फलक बसविण्याची मागणी होत आहे. तसेच चोरट्यांचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. संपर्क साधला असता काही स्थानिक नागरिकांनी प्रतिक्रिया दिली की या घाटात अनेक प्रवासी, पर्यटक व व्यापारी दररोज ये जा करतात. दिशादर्शक फलक नसल्यास अपघाताचा धोका वाढतो. त्यामुळे हे फलक सुरक्षित ठेवणे गरजेचे आहे. स्थानिक प्रशासनाने या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित चोरट्यांचा शोध घेण्याची गरज व्यक्त केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.